माझे वडील स्वर्गीय पुरुषोत्तम तुळशीरामजी गावंडे हे दिनांक 12/2/2000 रोजी मरण पावल्यानंतर त्यांचे दुकान चालवण्यासाठी म्हणून असलेले भागीदार श्री राजेंद्र ब्रिजकिशोर जयस्वाल व त्यांचा मुलगा शांकी राजेंद्र जयस्वाल यांनी Akola Urban Cooperative Bank Limited akola च्या अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून संपुष्टात आलेल्या फर्मच्या नावाने खाते उघडून मृत भागीदाराच्या वारसांना तसेच शासनाला, रिझर्व्ह बँकेला व इन्कम टॅक्सला फसवण्याचे कटकारस्थान करून माझ्या वडिलांची खोटी व बनावट कागदपत्रे तयार करून त्यांच्या खोट्या सह्या करून सदर खात्यात अवैध मार्गाने जमवलेली प्रचंड संपत्ती जमा करून माझ्या वडिलांच्या जागी बनावट इसम उभा करून आमच्यावर अन्याय करून आमचा विश्वासघात केलेला आहे. आरोपी राजेंद्र ब्रिजकिशोर जयस्वाल, त्यांचा मुलगा शांकी राजेंद्र जयस्वाल याच्यासोबत Akola Urban Cooperative Bank Limited akola चे कर्मचारी, अधिकारी व त्याच्याशी संबंधित संचालक यांनी कटकारस्थान करून, अन्याय करून, विश्वासघात करून व खोटे दस्तावेज तयार करून आमची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे शासनाला, पोलीस प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की या सदर गुन्ह्याचा तपास करून, कसोशीने तपास करून, आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास करून त्यांच्याशी संबंधित अन्य खात्यांची सुद्धा माहिती घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर FIR नोंदवण्यात यावा, ही माझी विनंती.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.